बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. त्याला राज्यभरातील प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी तसंच गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावर्षीच्या गणेशोत्सवात ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशी वस्तूंचा वापर याबाबत मंडळांनी जनजागृती करावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. दरम्यान गणेशोत्सव मंडळांनी त्यांना भेडसावणाऱ्या समस्या सुद्धा मांडल्या. पर्यावरणाचं रक्षण करत आणि कायदा सुव्यवस्था राखत गणेशोत्सव साजरा करावा असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. यावर्षी राज्य शासनानं गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय. या पार्श्वभूमीवर आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्याला राज्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते, तर काही सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी सुद्धा हजर होते. मंडळांसमोरील अडचणी, प्रशासनाकडून असलेल्या अपेक्षा या बैठकीत व्यक्त झाल्या. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व मंडळांनी प्रशासनासोबत समन्वय ठेवून शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात गणेश उत्सव साजरा करावा असं आवाहन केलं. यंदा ऑपरेशन सिंदूरवर आधारित देखावे करावेत, त्यातून भारतीय सैन्य जवानांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त होईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. गणेशोत्सव मंडळांना सर्व परवाने विना व्यत्यय मिळावेत, पण मंडळांनी सुद्धा सामाजिक भान आणि कायदा सुव्यवस्था राखावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही काही सूचना केल्या. गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलावांची संख्या वाढवावी अशी सूचना या बैठकीत करण्यात आली. दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या कार्यालयांचा व्यावसायिक कारणासाठी उपयोग होत नसल्यास मालमत्ता कराची आकारणी होणार नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. यावेळी गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष गणेश दहिबावकर यांच्यासह गणेशोत्सव समिती आणि मूर्तिकार संघटनांचे अध्यक्ष उपस्थित होते.